दगडायला आमच्या maharashtraतले पहिलीचे पोरं पण दूध पाजितात. ह्या दगडाला आमच्या maharashtraतले पहिलीचे पोरं पण दूध पाजितात. पण maharashtraतला एक उभा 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 आहे, त्याला मात्र दूध नाही तुम्हाला पाजताय. तर ते झिंज्यान गिंज्यान अशा पांझरल्याबरोबर पाच पंचवीस छत्र्या फिरल्यावर आणि सावली पडली. इतक्या झिंज्या होत्या आणि त्याच्या त्या. हो, एवढा मोठा माणूस. बाकीचे शिष्य म्हणले, काय बोलता तुम्ही? हिंदीत बोलू लागली ना, आपलं मराठीतच चलू द्यायचं, कशाला आगाऊ. मला एक कळतंय, जिला गौऱ्या लावता येत नाहीत का तिनं धिरडे करायचे नाही, आणि जिला पिठल्यातले गोळे फुटत नाहीत तिनं बासुंदीच्या नादी लागायचं नाही. दुधाचा खराबा होतो हो. तुला पिठल्यातलेच गोळे फुटनत ना द्वारका, मग तू कशाला बासुंदी करती? इथली नाही बाप्पा, आमच्या इथली म्हणायलो. इथली येऊन काय घेणं मला, फुकट कळण शेंडी वळवळ. आपल्याला marathi येते, कशाला आगावीच कायच. काय म्हणता म्हणे तुम्ही? आता हे असे भंगिरे संचले जहागीरदार असतात बरं का, कोरडे, हा खिशात नाही. आणि बाजीराव अलीकडचं तुम्ही म्हणा, म्या गुत्त घेतलं का? हा हा हा. घरात 12 हात येळू फिरतो, कपडे झकपक मधात भकभक, नादच असतो काही काही कपडे कडक घालायचं. आमच्या इथे एक माणूस अशी टोपी कडक घालायचा, बोर साळता येईन, उसत नाहीत ना आमच्याकडं, बोरीच्या फांट्या साळता येईल इतकी टोपी कडक. पण बायको अख्तर भाईच्या मिरच्या तोडायला, तिनं मिरच्या तोडल्यावर याला ठेसा खाल भेटतो, पण गप्पा अशा हाणतो जसा मंत्र्याचा चुलताचे. अशा काय काय गप्पा असतात काय काय. मग याच्या संगच्या असेत ना, आडकिता ठेवून द्याला आणि दाढानं सुपाऱ्या फोडायलेत. काय बोलता तुम्ही? ये पत्थर maharashtra के पत्थर को नहीं दूध पिलात. ये पत्थर को पत्थर मत बोलो. नाही घडविला नाही बैसविला, तुका म्हणे मूर्ती घडविली म्हणून त्याच्या मुखा किडे पडो. त्याला दगड नाही म्हणायचं, ते म्हणून पत्थर पत्थर पत्थर. पण माऊली महावैष्णव ज्ञानोबरायनं सांगितलं, ऐका तुम्ही काही म्हणा, आता आम्ही तुमच्या प्रांतात हेत माना अथवा न माना, पण पंढरपुरातल्या त्या उभ्या तो तुमच्या हातानं दूध पित नाही. निघालं ते तरतर करीत. हो, रिकाम्याला लय नाद असतो. अजून बी ध्यानात ठेवा, जिच्या माग काम तिच्या पिठल्यात केस नाहीत, तिच्या चपातीत गावसायचे नाही. आणि जिच्या माग काम कमी, उठलं की कपाटा पुढंच, तर चपाती तोडताना तुटतच नाही, तुटावा तर इकडच्या ह्याच्यात मधात कनेक्शन, जशी बायपास केली चपातीची बायपास, सारे चपात्याच्या उंड्यात केस, पिठल्यात केस. म्हणून एक मन होती रिकामीचा भांग नीट. मग काऊन नाही नीट राहायचा, कहा दातळ हातातच.
हो, काठोट खाली असली तरी, पिठल्याचं बघून असलं तरी, तशी रिकाम्याला लय नादन चला पंढरपूरला. तर मालकानं भजन म्हणीत आणले, चलो रे भाई पंढरपूर जाना, केशव माधव से मिलना, विठ्ठल माधव से मिलना, विठ्ठल माधव से मिलना, चलो रे भाई पंढरपूर जाना, केशव माधव से मिलना, चलो रे भाई पंढरपूर जाना, केशव माधव से मिलना,
पंढरपुर जाना, माधव से मिलना, पंढरपुर जाना, केशव माधव से मिलना.
चलो रे भाई हिंदी भाषेत भजन करीत करीत पंढरपूरला आणलं. कौन सा है बोले तुम्हारे maharashtra का भगवान? ये मंदिर में बोले. चलो, शिबिर लावलं, रावट्या गिवट्या काय असेल ते ठोकलं. विद्यार्थी मंडळीत पाठीले सोन्याची गुंडी त्याच्यावर. काय वानू आता, काय त्यांचा महिमा, वानू वारंवार याच्यावर बोलतोय. सोन्याच्या गुंडीत दूध आणलं. मोठा माणूस आहे, वैभवशाली, पैशावाला आहे, पैशावाला आहे. या संप्रदायामध्ये आचरणाला किंमत आहे. maharaj किती भारीच्या गाडीत आलाय याच्यावर जायचंच नाही, आहा, याच्यावर नाही बोलायचं. आहा. maharaj जर भारीच्या गाडीत आप्पा आल्यावर मोठा असेल तर तमाशा लोकनाट्य असत का त्या बिचाऱ्याला लक्झऱ्या आहेत. फकरू महाराज आपल्या लहानपणी जवळ्याला जत्रा भरायची, जीवाजी बाबाची जत्रा, तिथं लोकनाट्य येत होते. तुम्हाला माहित आहे ना, तुम्ही का लय लांबचे थोडेचे, तर जवळ्याला यात्रा भरायची तर ते पैसे नसायचे ना ते. मग लहानपणी एकदा ते बघायला भेटलं, ते उघड करतेत का माहितीये का, गाणे संपल्यावर. मग जीवनात गाणे पाहायचा येळच नाही आला. आणि आता इथून पुढे ते येऊ देऊ. आता कशाला म्हातारपणी सोंग आहे का नाही, वागाव पण आहे ना तो, नाही पाहायचा योग आला. तर ती मंदिराच्या शिखरावर लाईट होता लावलेला, लाईट ती इजला, पण त्या लोकनाट्यातली लाईट नाही इजली. मग एक चांगला माणूस होता, त्याला म्हणला मंदिरावरच्या कळसावरला लाईट इजला आणि यायचा कसं काय नाही इजला? अहो त्याला 16 लाखाचं जनरेटर त्यायचं स्वतंत्र आहे. 16 लाखाचं जनरेटर ठेवला, ट्रक सुद्धा 24 लाखाचा स्वतंत्र. तितका maharaj श्रीमंत असतो का? हा काय घेऊन चलन, गाडी घेऊन येईन 1-1.5 कोटीची, का जनरेटर संगच घेऊन येईन? हा?
त्याच्या कीर्तनात लाईन गेली तर काय त्याचं काय चाललंय, तर थोडं ते मधलं कमी व्हालंय. तवर इठल इठल इच्छा नसली तरी बी. मला सांगायचं याच्याकरता, लय हावपो मोठा असला म्हणजे महाराज मोठा आहे असं नाही. लय सटाक्या गप्पा हाणतो म्हणून महाराज लय मोठा आहे नाही. लोकांना कमी बोलतो म्हणजे लय महाराज श्रीमंतन मोठा आहे असं नाही. त्याचं आचरण तपासा. वारकरी संप्रदायात आचरणाला किंमत आहे. वाहनाला मोठ्या वाड्याला याला काय विचारता? पत्र घ्यायचं होतं हो, पत्र. समाधी सोहळ्याचं कीर्तन ऐकलं तात्यांचं, पत्र घ्यायचं होतं. 6 वर्षाच्या मुक्ताई साहेब, 6 वर्ष वय. याच्या पुढे आता थोडं थोडं वरी चढत जा. निवृत्ती दादांचं वय, ज्ञानोबरायांचं वय, काकांचं वय, सगळ्यात कमी वय मुक्ताई साहेबाचं. आळंदीहून पैठणला पायी पायी होती का चप्पल? आताच्या सारखे रोड असतील का? असेल का आताच्या सारखी परिस्थिती? 6 वर्षाच्या चिमुकल्या माऊलीच्या पायात काय नाही, कमळाच्या पाकळ्यासारखे तळवे होते, काय खडे टोचत असतील. आज वैभव, आज काय वैभव आहे त्यांचं, काय वैभव आहे. या अधिकारी लोकांची ताकद ही असती. गाड्या घोड्याला काय चाटीता? हा, आमच्याकडे एवढे कोटी, काय फुकून घेतो का सोंबळ्या? आचरण दाखव. या संप्रदायात आचरणाला किंमत आहे आणि त्या लोकांना तुम्ही मानायचं. ज्याचं आचरण मातीत गेले त्याला तुम्ही बोलून पाकिट देत असताल तर त्या गावाला कुपाटी लागत असते.